बीड जिल्ह्यामध्ये जे प्रकार घडतायत त्याची मी काल पण आपल्या माध्यमाच्या माध्यमातून निंदाच केलेली आहे आणि त्याचा निषेधही केलेला आहे. बीड जिल्हा मी काल पण बोललेलो आहे की बिहार होतोय का काय, आता त्याच्यापेक्षा असं बिहारवाले म्हणतील की बीड करता का काय, अशी परिस्थिती एवढी वाईट बीडची करून ठेवलेली आहे. बीडमध्ये कायदा सुव्यवस्था राहिलेली नाही आहे. काल जो प्रकार घडला तो दुपारी 3 वाजता मस्साजोगचे सरपंच यांना किडनॅप केलं गेलं. त्यांना किडनॅपिंग करून त्यांना टॉर्चर करून करून मारलेलं आहे. आणि त्यांच्या मी मगाशी माध्यमाशी बोलताना दाखवताना सुद्धा दाखवलं की त्याचा जो मीडियाशी त्याचे फोटोग्राफ्स आलेले आहेत, त्या फोटोग्राफ्समध्ये क्लिअरली दिसते की त्याच्या डोळ्यावर जखमा आहे, तर डोळे काढायचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा जी आहे ती कपाळावरती निशाणी आहे आणि आणखी PM झाले नाही. लोकांची भावना तीव्र आहे. मी मस्साजोग परिसरातील सर्व केज तालुक्यातील सर्व जनतेची जी भावना आहे की आरोपीला अटक झाली पाहिजे, त्याचं कारण असं आहे की हे जे आरोपी आहेत यांच्यावर मागच्या त्या जी घटना घडली काल त्याच्या अगोदर 2 दिवसापूर्वी खंडणी मागण्यासाठी आले म्हणून गुन्हा दाखल होतो आणि त्यांची मागणी होती की खंडणीसाठी आले, दाबदडप केलं, मारहाणीचे व्हिडिओ पण होते, पण पोलीस प्रशासनानं त्याच्यावर थातूर मातूर गुन्हा दाखल केला आणि त्यांना कोर्टात प्रेझेंट केलं आणि कोर्टाने काय केलं तर कोर्टाने त्यांना जामीन दिला. जामीन झाल्याच्या नंतर केज पोलीस स्टेशनचे PI Patil नावाचे त्या आरोपी सोबत होते आणि आरोपी सोबत असताना त्यांना घेऊन ते फिरत होते आणि त्याच्यानंतर 3 वाजता या सरपंचाला उचललं जात आहे. म्हणजे याच्यामध्ये पोलीस प्रशासनाची साथ आहे का, हात आहे का, अशी शंका माझ्यासारख्या एका लोकप्रतिनिधीला येते. कारण त्याचं कारण असं आहे की ही घटना घडल्याच्या नंतर दुपारी काल 4 वाजण्यापासून मी एसपींना फोन करत होतो. पोलीस एसपीने मला रिस्पॉन्ड केला नाही. कालही मी सांगितलेलं आहे, रेकॉर्डली आहे. माझ्या स्वतःच्या फोनवरून मी फोन करत होतो, माझ्या PAच्या फोनवरून त्यांना मॅसेजेस केलेले आहेत, मॅसेज केली ही माझ्याकडे पूर्ण रेकॉर्ड आहे, तरी पण त्यांनी रिस्पॉन्ड दिला नाही. ज्यावेळेस रात्री घटना घडली की ज्या या गावातील लोकांनी तीव्र त्यांच्या भावना होत्या, त्यांच्या भावनाची सुद्धा कदर केली पाहिजे, कारण माणुसकीला काळीमा फासणारी घटना या तालुक्यात घडली बीड जिल्ह्यामध्ये माझ्या. त्या घटनेचा निषेध म्हणून लोक गाडी रस्ता रोको करत होते. त्यावेळेच्या घटनेला मग त्यावेळेस रात्री मला 11 साडे अकराला एसपींचा फोन परत आला. मला वाटतं आदरणीय आमच्या सुप्रियाताई सुळे पण त्यांना बोलल्या. त्याच्यानंतर एसपींना मला बोलावं असं वाटलं, तरी मी त्यांचा मला फोन आला नाही, मीच त्यांना परत रात्री फोन केला आणि मग रात्री 3 वाजेपर्यंत मी त्यांना बोलत होतो. मी त्यांना एकच माहिती विनंती करतोय की आरोपीला अटक करा. त्यांच्याकडून आरोपीला अटक करताना मला त्यांच्याकडून सकाळी माहिती कळाली की दोन आरोपी अटक केलेले आहेत, त्याचे नाव काहीतरी एक केदार आणि चाटे नावाचा मुलगा आहे असं कळतंय. पण या दोन आरोपीला अटक करून मुख्य आरोपी पळवून लावायचा आहे का? का हा जो आरोपी जो कोण मुख्य असेल त्याच्या पाठीमागे सुद्धा धाराशिव जिल्ह्यातलं कुठलं कनेक्शन आहे का? त्याचं कनेक्शन पुणे लाईनशी आहे का? कारण धाराशिव जिल्ह्यातला परांडा का भूम तालुक्यातला एक कुणीतरी नावाचा व्यक्ती आहे, तो पण तिथं आला होता असं आता अधिकृत मला ही पूर्ण माहिती नाही, मी इकडे सेशनला असल्यामुळे, पण मला कळते की तो एक गुंड इथे येतोय आणि बऱ्याच गोष्टी इथं कामं करतो. मग त्या गुंडाचे ती जी आमच्याकडे दहशत पसरवत आहेत त्याची सुद्धा तपासणी केली पाहिजे. जो कोण व्यक्ती आहे त्या व्यक्तीवर पूर्ण कठोर कारवाई झाली पाहिजे, ही माझ्या बीड जिल्ह्याच्या खासदार या नात्यानं प्रशासनाला मागणी आहे. पण प्रशासन त्या बाबतीत काही कारवाई करत नाहीये, त्याच्यामुळे प्रशासनावर लोक चिडून आहेत. आज जवळपास 3 ते 3:24 आणि आता जवळपास 6 वाजलेत, म्हणजे 15 तास म्हणजे 27 तास होऊन गेलेले आहेत. हे 27 तासात सुद्धा यांच्याकडनं कुठली म्हणजे ही झाली नाहीये. लोक उपाशी तपाशी रोडवर पूर्ण केज तालुका बसलेला आहे, तरी त्या लोकांची कुठली काळजी नाही. आणि पोलीस यंत्रणा आम्ही तपास करतोय, आम्ही त्याला अटक करतोय. मला SPनी सांगितलं होतं की आम्ही दुपारी 3 पर्यंतचा आम्हाला वेळ द्या, तर लोकांची भावना अशी होती की नाही आम्ही 9 पर्यंतचा देतो. लोकांना पण मी समजावून सांगितलं होतं की ठीक आहे, प्रशासनाला आपण थोडी मदत करूयात, वेळ देऊयात. तरी प्रशासनानं 3 वाजले, आता 6 वाजले, तरी पण आणखी काही म्हणजे प्रगती झालेली नाहीये. आम्ही अटक करतो. आणि कळालेली माहिती अशी आहे, ती खात्रीशीर असेल की नाही मला नाही सांगता येणार, पण पोलिसाच्या समोर आरोपी पळून जातात, गाडीत फोन ठेवतात, गाडीत कॅश होती असं कळतंय. मग गाडीत कॅश किती होती, कोणची गाडी त्यांना सापडली, हे मीडियाला तरी खुलेआम का सांगत नाहीत? पोलीस यंत्रणेनं हे मीडियाला सांगितलं पाहिजे की आम्हाला हे 2 आरोपी कुठं सापडलेत, त्यांच्यासोबतले कोण कोण पळून गेलेत, या 2 आरोपींची तुम्ही रिमांड घेतली का, त्यांना तुम्ही FIR त्याच्यावर लॉन्च करून त्याच्यानंतर ती कोण आरोपी होते हे मारायला ह्याची चौकशी केली का? कारण तुम्हाला जर पहाटे 4 वाजता ते सापडलेत असं कळतंय, तर आता 12, 14, 15 तास होऊन गेले, तर 15 तासात या आरोपीने तुम्हाला काय कबुली दिली ही तुम्ही मीडियाला सांगितली पाहिजे. आणखीही मीडियाला 15 तासात पोलीस का सांगत नाहीत, ह्याच्या पाठीमागं कोण आहे ह्याचा तपास लागला पाहिजे. मी कालपासून म्हणतोय की याच्या पाठीमागचा तपासातला म्हणजे तपासात एक कळलं पाहिजे याच्या पाठीमागं कोण आहे, याचा करता धरता कोण आहे. त्या तुम्ही ज्यांचे नावं घेतात मला ह्याच्यावर त्यांच्याविषयी काही बोलायचं नाहीये. मला जे बोलायचंय की जर सर्व एवढे जण आहेत तर आज केजमध्ये 15 तास झालं, उलटते का नाही उलटते, एक रात्र गेली का नाही गेली, तर परळीमध्ये एकाचं अपहरण केलं, म्हणजे चाललंय काय? परळीत एका व्यापाऱ्याला उचलून नेलं, डायरेक्ट परळीमध्ये त्याला उचलून नेलं, दुबे नावाचा, अमोल दुबे नावाचा जो मुलगा आहे त्याला उचलून नेलं आणि त्याला किडनॅपिंग केलं आणि पार पोलीस स्टेशनला जमाव जातोय. म्हणजे कायदा वसो, हे जर सर्व बलाढ्य नेते आहेत असं तुम्ही म्हणताय तर मग बलाढ्य कार्यक्रम कसा व्हायला आहे? ही किडनॅपिंग का होती? तर हा सुद्धा विषय मला त्या गोष्टीत म्हणजे हा जो विषय होता की देवेंद्र फडणवीसजी मागच्या काळात ज्यावेळेस ही घटना घडायला 2 वर्षापासून आमचा जिल्हा ज्या 2 वर्षात जेवढे गुन्हे दाखल झालेत, जी मर्डर असोत, हाफ मर्डर असोत, म्हणजे रेप प्रकरण असो, जे एवढे अवैध धंदे असो, रेती असो, गुटखा असो, मटका असो, एवढे जेवढे जे प्रकरण होत आहे ते बीड जिल्ह्यामध्ये सर्वाधिक गुन्हे होतात आणि त्याच्यात एखादा असणाराला बी फसवलं जात आहे, नसणाराला बी गोवलं जात आहे. अशी परिस्थिती या बीड जिल्ह्यात झाली. मग हे असं का होतंय याची चौकशी केली पाहिजे. फडणवीस साहेब मागच्या काळात गृहमंत्री यात्रा.